आकाशदीप जिंदाबाद असं का लिहिलंय? बघूया संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. आकाशदीपचा एक चौकार मॅच जिंकल्याप्रमाणे साजरा केला जातो. सर्व टीम त्याचे अभिनंदन करते. तर विषय असा आहे की इंडियाला फॉलोऑन वाचवण्यासाठी 25 ते 26 रनांची गरज होती आणि क्रीजवर होते बुमरा आणि आकाशदीप सिंग. इंडियाची एकच विकेट शिल्लक राहिली होती. जर का ह्या दोघांपैकी एक जणही आऊट झाला असता तर इंडियाला फॉलोअप भेटला असता आणि ऑस्ट्रेलियाने सहज इंडियाच्या 10 विकेट्स काढून ही testmach जिंकली असती. आणि ही testmach इंडिया जर हारला असता तर वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचं स्वप्न इंडियाचं स्वप्नच राहिलं असतं. त्यामुळे आकाशदीपने हा मारलेला चौकार आणि त्यांनी खेळलेली खेळी आणि बुमराने खेळलेली खेळी ही सर्वात उत्कृष्ट होती. बुमराला तर प्रेस कॉन्फरन्समध्ये विचारण्यात आलं होतं, तुमची बॅटिंग कशी आहे, तेव्हा सांगितलं होतं एका ओव्हरमध्ये सर्वात जास्त रन मारणारा फलंदाज कोण आहे हे गुगल करून बघा. बुमरा आणि आकाशदीपने चांगली बॅटिंग करून इंडियाला फॉलोअपपासून वाचवले आहे. तुम्हाला कसं वाटलं हा व्हिडिओ बघून कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय.